नमस्कार, चला तर आज आपण बाजारसारखंच आइसक्रीम बनवूया. छान असं एकदम क्रीमी, बघू शकता कलर छान आला मस्त आपल्या घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये. हे म्हशीचं दूध घेतलं मी आणि कमी गॅसवर उकळू द्यायचं. एक दहा पंधरा मिनटं उकळल्यानंतर साखर घालायची. एक लिटर दुधाला शंभर ग्रॅम साखर घातली. साखर घातल्यानंतर पुन्हा पाच सहा मिनटं उकळू द्यायचं, कारण जे साखरेचं पाणी होतं आपल्याला त्याची पण वाफ तयार करायची, कारण आपल्याला दु दुधाला घट्टपणा आणायचा आहे. शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं आइसक्रीम बनवताना. आणि हे मी जे टाकलं आहे हे मी काजू बदाम मिक्सरमधून एकदम बारीक करून टाकले, कारण ते मी सकाळीच भिजत घातले होते. त्यानंतर मी हे दोन तीन चमचे कस्टर्ड पावडर थंड दुधामध्ये मिक्स करून घातली. कमी गॅसवरच सारखं हलवत राहायचं आणि उकळी येऊ द्यायची. छान घट्टपणा आला, बघू शकता तुम्ही. आता हे मी एक ते दीड वाटी माझी साय आहे दुधावरची, ती घातली आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचं. आपल्याला हे मंद गॅसवरच सगळं करून घ्यायचं. आता मी गॅस बंद केला आणि थोडंसं मिक्स करून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ते. थोडीशी विलायची घालूया. तुम्हाला जर काजू बदाम लवकर भिजलेले हवे असेल तर थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजू घालायचे, म्हणजे लवकर भिजले जातात आणि त्याची पेस्टही छान होते बारीक. थोडीशी विलायची घातली, छान मिक्स करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर थोडासा घट्टपणा येते, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. छान घट्ट झालं आहे आता ते. आता थंडही झालं आणि थोडंसं घट्टपणा, असं थोडंसं चमच्यावर घ्यायचं आणि असं थोडंसं बोटाच्या साहाय्याने त्याला रेष ओढून बघायची, म्हणजे ते पसरलं नाही, म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थित आहे. आणि आता हे प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी सगळं मिश्रण ओतून घेतलं आणि हे मी फ्रीझरमध्ये चार ते पाच तासासाठी ठेवणार आहे. छान आइसक्रीम होतं आपण घरी बनवल्यानंतर, मस्त मऊ असं. आता पाच तास झाले, आता आपण हे पुन्हा मिक्सरमधून थोडंसं एक दोन सेकंदच फिरवून घ्यायचं, खूप नाही फिरवायचं आपल्याला. एक ते दोन सेकंद आपल्याला थोडं थोडं करून हे पूर्ण मिश्रण फिरवून घ्यायचं. आता हे माझ्या नातीला कुल्फीसारखं पण पाहिजे, तर मी हे दोन ग्लास घेतले स्टीलचे, त्यामध्ये थोडं मिश्रण ओतलं, अर्धे पाऊण पाऊण ग्लास, आणि बाकीचं हे मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये पूर्ण मिश्रण ओतून घेतलं. आणि आपण याला वरून एक प्लास्टिकची पिशवी लावायची किंवा तुम्ही फॉईल पेपर लावू शकता किंवा बटर पेपरही लावू शकता. आणि छान झाकण लावायचं पॅक. आणि हे ग्लासालाही मी एक प्लास्टिक बांधलं आणि लावलं आणि रबर लावलं वरून, कारण हे असं एवढं पॅक ठेवायचं, थोडंसं जरी त्याचं झाकण सैल झालं तर. आता आपण हे आठ ते दहा तासानंतर आपण डब्बा बाहेर काढला आइसक्रीमचा. थोड्या पाच सात मिनिट थांबायचं, त्यानंतर हे आइसक्रीम काढायचं.
म्हणजे छान मऊ होते आणि लवकर निघते असं चमच्यामध्ये. बघू शकता किती सुंदर कलर आला आहे ते. आणि छान असं आपलं मऊ क्रीमी आइसक्रीम घरच्या घरी तयार झालं कमी साहित्यामध्ये. आणि आपण फक्त कस्टर्ड पावडर विकतची वापरली, बाकी सगळे साहित्य आपले घरचेच आहे. तर तुम्हाला एक ग्लासातलं पण दाखवते. थोडंसं हे असं जर पटकन नाही निघालं, थोडं ग्लास पाण्यात बुडवायचं खालची खालची साईड आणि मग लवकर निघते. ही कुल्फीसारखं कुल्फी पण बनवू शकता. मस्त घरच्या घरी आईस्क्रीम तयार. धन्यवाद.